इत्यादी चांगल्या लोकांना देखील कर्मानं सोडलं नाही. तुमच्या आमची गोष्ट सोडा, परंतु देव जरी असला तरी त्यालाही कर्म चुकत नाही, कर्म भोगावं लागतं. बघा, श्रीराम प्रभूंचा आणि सीतामातेचा वियोग झाला, त्याला कारण प्रभू रामचंद्रांचं तसं कर्म बनलं होतं. नारद महर्षींचा शाप होता, त्यांना भोगावा लागला. एवढंच नव्हे तर प्रत्यक्षात श्रीराम प्रभूंचे वडील देवाचा बाप राजा दशरथ, त्यांनाही कर्म चुकलं नाही, कर्म भोगावं लागलं. अंतकाळी राम राम करून प्राण सोडला, परंतु रामाची भेट झाली नाही. त्याला कारण दशरथ राजा जसं तसं कर्म बनलं होतं. श्रावण बाळाच्या आईवडिलांचा शाप होता आणि तो भोगावा लागला, भोगावा लागला. माई बाबा, कथाभाग सर्वांना श्रुतच आहे, थोडक्यात सांगून जाईल. राजा दशरथ यांना सर्व काही ऐश्वर प्राप्त होतं माय बापू, सर्व काही ऐश्वर प्राप्त होतं, परंतु पोटी पुत्र संतान नाही आणि म्हणून राजा दशरथ सारखे दुःखी असायचे. पुत्रहीनस्य मे राज्यम सर्वम दुःखाय कल्पते. असेच एकदा रानात शिकारीसाठी राजा दशरथ गेले असता दिवसभर त्यांना एकही शिकार मिळाली नाही, दिवसभर काहीच मिळालं नाही. आणि म्हणून एका सरोवराच्या काठी झाडाच्या आड आपल्या धनुष्याला बाण लावून बसले की या ठिकाणी कोणतरी श्रापत हरिण पाडस पाणी पिणे करते आणि म्हणून आपल्या धनुष्याला बाण लावून बसले. बघा, राजा दशरथ यांना अशी एक कला प्राप्त होती माई बापू, अशी एक कला प्राप्त होती की शब्दवेगाने बाण सोडण्याची. आणि तीच कला राजा दशरथांना शाप देणारी होती की आशीर्वाद देणारी होती, हे आतापर्यंत कोणत्याही कितीही मोठ्या साधू पुरुषाला सांगता आली नाही हो. तीच कला राजा दशरथांना आशीर्वाद देणारी होती की शाप देणारी. बघा, आपल्या धनुष्याला बाण लावून बसले आणि त्याच अरण्यातून श्रावणबाळ आपल्या आईवडिलांना तीर्थयात्रेला घेऊन चालला होता. उन्हाळ्याचे दिवस आहे, तहान लागली श्रावणबाळाच्या आईवडिलांना. श्रावण बाळाला सांगितलं, हे श्रावणा बाळ श्रावणा, तहान लागली. श्रावण बाळाने आईवडिलांचे उद्गार ऐकून त्यांना एका झाडाच्या सावलीला बसवलं, झारी घेतली आणि पाण्याच्या शोधार्थ निघाला. जवळच ते सरोवर दिसलेलं आहे. सरोवराच्या काठी गेला, पाण्यात झारी बुडवली आणि पाण्याचा आवाज आला. पाण्याचा आवाज आला, पाण्याचा आवाज राजा दशरथाने ऐकला. राजाच्या लक्षात आलं कोणीतरी श्रापद हरिण पाडस पाणी पिण्याकरता आला असावं. आणि म्हणून ज्या दिशेने हा आवाज आला होता त्या आवाजाच्या रोखाने, आवाजाच्या दिशेने राजाने बाण सोडला आणि तोच सोडलेला बाण श्रावणबाळाच्या काळजाला येऊन भेटला. माय बापू, आई ग असा आवाज करून श्रावणबाळ जमिनीवर कोसळलाय, मूर्छित पडलाय. राजाच्या लक्षात आलं हा आवाज कोण्या प्राण्याचा नाही, हरणाचा पाडसाचा नाही, तर हा आवाज कोण्यातरी मनुष्याचा आहे. आणि म्हणून राजा धावत पळत त्या ठिकाणी आलाय. बघताय तर आपल्याकडून कोण्यातरी मनुष्याचा घात झालाय.
पडलेल्या स्थितीत श्रावणबाळ त्या राजा दशरथांना सांगू लागला, राजा मी श्रावणबाळ आहे, आई वडिलांना तीर्थयात्रेला घेऊन चाललो होतो, परंतु तुमचा बाण माझ्या काळजात भेदलाय आणि आता मी मरणार आहे. परंतु माझी शेवटची इच्छा आहे की माझे आई वडील पाण्या वाचून व्याकुळ झाले असतील आणि त्यांना तुम्ही एवढं नेऊन पाणी पाजा. राजा हळूहळू व्यक्त करू लागला. राजाला माहित होतं आपण जर यांना पाणी नेलं, पाणी पाजलं तरी पाणी पिणारच नाही, उलट मला शाप देतील. आणि दुसरा विचार असा केला की आपण यांना पाणी नाही नेलं, नाही पाणी पाजलं तर ते पाण्या वाचून व्याकुळ होऊन प्राण सोडतील आणि एका बरोबर तिघांची हत्येचे पातक मला लागेल. आणि म्हणून काही हो असा हो, काही हो असा विचार करून राजा दशरथ श्रावण बाळाच्या आईवडिलांना पाणी घेऊन जातोय. काही न बोलता राजा दशरथाने पाण्याची झारी समोर ठेवली. श्रावण बाळाच्या आईवडिलांच्या लक्षात आलं बाळ श्रावण आलाय आणि म्हणून ते म्हणू लागले, बाळ श्रावणा तू काही बोलत नाही, फार त्रास झाला तरी तुला उन्हात जाऊन पाणी आणावं लागलं, फार श्रम झाले तरी. राजा दशरथ बोलत नाही. परंतु श्रावण बाळाचे आई वडील होते ते, त्यांनी सांगितलं, बाळ श्रावणा जोपर्यंत तू आमच्याशी बोलत नाहीये, जोपर्यंत तू आमच्याशी काही बोलत नाही तोपर्यंत आम्ही पाण्याचा घोट घेणार नाही. राजा घाबरला, माय बाबा सुचेना राजाला काय.